आज देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला. अर्थसंकल्प देशाचा होता की महाराष्ट्राचा होता, हा महाराष्ट्राच्या जनतेला मनामध्ये असा विचार आला की हा दे महाराष्ट्र ह्या देशामध्ये आहे की नाही. कारण महाराष्ट्राच्या जनतेला त्याच्यामध्ये त्या हिस्सा जर दिला असता तर महाराष्ट्र कुठेतरी याच्यामध्ये म्हणजे छान राहिलं असतं की आम्हालासुद्धा त्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये आम्हाला काहीतरी वाटा दिला म्हणून. पण महाराष्ट्राला अजिबात त्यांनी वाटा द्यायचा दिला नाही. त्याच्यामध्ये आंध्राला हिस्सा दिला आणि भाजप जिथे जिथे जे भाजपाचं सरकार त्या त्या राज्यांना हिस्सा दिला आणि महाराष्ट्राला का दिला नाही? याचं कारण असं आहे का लोकसभाचं इलेक्शन झाले त्याच्यामध्ये एन डी सरकारला बऱ्याचशा जागा कमी आल्या आणि इंडिया आघाडीला जास्त जागा आल्यामुळे तो रोष मोदी सरकारने पकडून आम्हाला त्याच्यामध्ये हिस्सा दिला नाही. त्याच्यामध्ये म्हणजे हा तो रोष पकडला तरी त्याच्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये तो दोष त्याच्यामध्ये महाराष्ट्राला रोष आलेला. आम्ही आम्ही बघून त्या त्याची आम्ही आंदोलन केला आणि महाराष्ट्राचा देश अर्थसंकल्पाचा दोष हा महाराष्ट्राचा रोष रोष म्हणजे अशी आम्ही घोषणा देत तिथे आंदोलन काढला होता. आज महाराष्ट्राच्यामध्ये त्यांनी अर्थसंकल्पामध्ये आम्हाला हिस्सा कुठला राष्ट्रवादीला काही नाही, लोकांसाठी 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 म्हणजे गौर गरिबांसाठी अर्थसंकल्पामध्ये त्यांना आम्हाला भरघोस जर निधी दिला असता लोकांसाठी आम्हाला काही.